Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
पट्टण कोडोलीत आयोध्येतुन आलेल्या श्रीराम मंदिराच्या अक्षता कलशाचे भक्तिमय वातावरणात स्वागत. या तारखेपर्यंत भाविकांना दर्शनासाठी खुल्या. कोल्हापूर जिल्ह्यात श्रीराम जन्मभूमी अयोध्येतून अक्षता कलश प्रत्येक गावात, शहरात दर्शनासाठी दिले जात आहेत. आज पट्टण कोडोली येथेही अयोध्येतून आलेले अक्षता कलशाचे भक्तिमय वातावरणात स्वागत झाले. हे अक्षता कलश येथील असणाऱ्या श्री हनुमान मंदिर आणि श्रीराम मंदिरमध्ये ठेवण्यात आले आहेत. 2 जानेवारीपर्यंत या अक्षता कलशाचे भाविकांना दर्शन घेता येणार आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिरात 22 जानेवारीला मूर्ती प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर हे अक्षता कलश प्रत्येक गावागावात पोहोचत आहेत. जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी रानोजी पुजारी, रमेश खटावकर, सुनील दळवी, विठ्ठल अंगारे पुजारी, विकास बिरांजे, अमोल बोंगाळे, जीवन चौगुले, संतोष डेंगे, जगन्नाथ रामांना आदींसह भक्तजन उपस्थित होते.